अभिनेत्री तितीक्षा तावडे आणि सिध्दार्थ बोडके यांचा विवाह सोहळा 26 फेब्रुवारी रोजी मोठ्या थाटामाटात पार पडला. या दोघांच्या लग्नाला मनोरंजन विश्वातील अनेक मंडळींनी उपस्थिती लावली होती. अनेक वर्ष एकमेकांना डेट केल्यावर तितीक्षा सिद्धार्थने लग्नगाठ बांधली. तितीक्षा व सिद्धार्थच्या लग्नातील फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले होते. तितीक्षा आणि सिध्दार्थ दोघांच्याही व्यस्त वेळापत्रकामुळे लग्नानंतर अवघ्या काही दिवसातच दोघेही आपल्या कामावर परतले होते. परंतु आता एकमेकांसाठी वेळात वेळ काढून सुट्टीचा आनंद घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. तितीक्षा आणि सिध्दार्थ एकत्र गोव्याला फिरायला गेले आहेत. याचा खास फोटो तितीक्षाने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केला आहे. यामध्ये सुंदर असा समुद्र किनारा आणि व्ह्यू पाहायला मिळत आहे. याशिवाय तितीक्षाने नवऱ्याबरोबर शेअर केलेल्या रोमॅन्टिक फोटोने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. या दोघांची जोडी चाहत्यांमध्ये प्रचंड लोकप्रिय आहे. याआधी तितीक्षा व सिध्दार्थ नाशिक येथे लग्नानंतरचा पहिला गुढीपाडवा साजरा केला होता. सणानिमित्त तितीक्षा खास सासरी गेली होती. यानंतर दोघेही आता गोव्यात एकत्र वेळ घालवत असल्याचं पाहायला मिळत आहे. तितीक्षा सध्या सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत प्रमुख भूमिका साकारत आहे. तसेच अभिनेता सिध्दार्थ बोडके लवकरच जहांगीर नेहरू युनिव्हर्सिटी या चित्रपटात झळकणार आहे. तर तुम्हाला तितीक्षा आणि सिद्धार्थची जोडी कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.